उपोषण जरी हाकेंनी स्थगित केलेलं असलं तरी सध्या राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राजकारणही सुरू झालंय. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंनी भुजबळांचं राजकीय कारकीर्द आम्ही उधळून लावू असा इशारा दिलाय. तर छगन भुजबळांनी माझी राजकीय कारकीर्द ही जनतेच्या हातात असल्याचं प्रत्युत्तर दिलंय. ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून सध्या जोरदार राजकारण रंगलेलं दिसतं आहे. त्यातच आता भुजबळ आणि जरांगे यांची टीका प्रतिटीका सुद्धा सुरू झालेली आहे. आम्ही भुजबळांची राजकीय कारकीर्द उधळून लावू असा इशारा जरांगेंनी दिल्यावर माझी राजकीय कारकीर्द ही जनतेच्या हातात असल्याचं प्रत्युत्तर भुजबळांनी दिलं.
हे छगन भुजबळ घडून आणतोय, आंदोलन करते नाही. ही रीस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस, छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या नेत्यावर आणि मराठ्यांना सांगतो, छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला, खुन्नस. त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो याकडे तितके पाठवत नसता सरकारवर, मुख्यमंत्र्यावर, देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू. देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठवायसाठी. तो अंतरलेत बसला होता, तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसा, वाहू द्या दंगल. हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकाला. पण धनगर बांधवांचं आणि मराठ्यांचं काय झालं नाही. धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना. तुमचं तुम्ही मागावं, त्याचं ऐकून तो पुऱ्या राज्याची वात हात लावणार आहे तो छगन भुजबळ. तो संपला की ती जाती संपितो.
आणि माझे राजकीय करिअर चालवणं, पुढे नेणं किंवा संपवणं हे आमच्या पक्षांच्या हातात आहे, पार्टीच्या हातात आहे, पण त्याचबरोबर ते जनतेच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
तर जरांगे म्हणतायत.
आणि जनता सर्वश्रेष्ठ आहे, जनतेचं कोर्ट सर्वश्रेष्ठ आहे.